नमस्कार, मी डॉक्टर रीना आपल्या सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर आजचा विषय आहे माया. 8 दिवसांपासून घराच्या बाजूला रस्त्याचं काम सुरू आहे, त्यामुळे दिवसभर कुठले ना कुठले आवाज ऐकू येतच असतात. आज त्या आवाजात आणखी एक भर पडली, ती म्हणजे तूप विकणाऱ्या मावशींची. तूप घ्या तूप म्हणत मावशी विटाळातून फिरत होत्या. मी बाहेर बघायला गेले तोच त्यांची आणि माझी नजरानजर झाली. तूप घ्या ना ताई असं म्हणत त्या थांबल्या. सध्या नकोय मला असं म्हणत मी टाळाटाळ केली. पाहून तर घ्या, पाहायला पैसे नाही लागत ताई असं म्हणत त्या फाटकाजवळ आल्या. बाहेर ऊन तापलं होतं आणि त्यांची आर्जव ऐकून मी पण त्यांना आत घ्यायचं ठरवलं. त्या आत आल्या आणि त्यांनी टोपली खाली उतरवली. त्यांचं दिसणं मन वेधून घेणारं होतं. वय साधारण 65 असावं. नऊवारी साडी, हातभर बांगड्या, कपाळावर मोठा कुंकवाचा टिळा, डोक्यावर टोपली, टोपलीत 2 तुपाचे स्टीलचे डबे, तराजू आणि मोजमाप करायला वजन, एवढं सगळं त्या टोपलीत सामावलं होतं. डाव्या हाताने कपाळावर आलेला घाम टिपत उजव्या हाताने डोक्यावरचा पदर सावरत पडायला नको याची काळजीसुद्धा घेत होत्या. घरी कोण कोण असतं असं म्हणत मी सहजच बोलायला सुरुवात केली. घरी मी आणि मालक असे दोघंच राहतो. घरी जमीन जुमला आहे, गाई म्हशी आहेत, पण लेकरं बाळं नाहीत. का करता आता? लगेच उपाय करून झाले, पण काही आराम नाही पडला, म्हणून आम्हालाच एकमेकाले पाहणं पडतंय असं म्हणत त्या जरा शून्यात हरवल्या. जरा विषय बदलावा म्हणून मी त्यांना विचारलं, तुम्ही रोज दिसत नाही? तर म्हणाल्या, आज माझ्या मालकाले काम होतं म्हणून मीच तूप विकायला बाहेर पडलो, नाहीतर रोज डेअरीत तूप विकायला तेच जाते. असं म्हणत त्यांनी एक एक करून दोन्ही डब्यांचे झाकण उघडले. एका डब्यात गाईचे तूप आणि दुसऱ्या डब्यात म्हशीचे तूप होते. डबे उघडल्याबरोबर तुपाचा छानसा असा वास आला. दोन्ही तूप रास्त भावात मी यांच्याकडून विकत घेतले. घेतलेले तुपाचे भांडे मी घरात नेत होते तेवढ्यात त्या म्हणाल्या, ताई जरा भांडे देता का? का? मला प्रश्न पडला आणि मी ते भांडे त्यांना परत दिले. तर आधीच मोजमाप झालेल्या तुपात त्यांनी आणखी पळीभर तूप टाकलं आणि कडेवर बसलेल्या माझ्या मुलीला बघत म्हणाल्या, हा बाईचा वाटा आहे, तिले पोळीले लावून खाऊ घालान. मी हो म्हणत पैसे द्यायला सुरुवात केली. पैसे घ्यायला आत गेले. बाहेर घेऊन त्यांना पैसे आणि पाणी दिले. ताई तुम्ही ना माझी बोवणी केली, सुखी राय व माय, असा आशीर्वाद देत त्यांनी डोक्यावर टोपली ठेवली आणि फाटक उघडून बाहेर जायला निघाल्या. रस्त्याला लागत परत तूप घ्या तूप असं म्हणायला त्या लागल्या. त्यांची पाठमोरी आकृती पाहून मनात विचार आला की आपलं दुःख विसरून समोरच्याशी सहज वागायलासुद्धा मोठं मन लागतं, नाही का? चला तर मग आपल्याकडे जे आहे त्यासाठी देवाला धन्यवाद देत हसत हसत आयुष्यात पुढची वाटचाल सुरू ठेवूयात. नमस्कार, परत भेटूयात.